मी मनीषा, तुम्हा सर्व मैत्रिणींचे मनापासून स्वागत. आज आपला क्लासचा पहिला दिवस आहे. सर्वात आधी मी तुम्हाला बेसिक माहिती सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका, कारण की बऱ्याच मैत्रिणी आपण नवीन असतो, क्लास करणं लांब जाऊन आपलं शक्य होत नाही, तर आपण घरच्या घरीसुद्धा अशा पद्धतीने शिलाई क्लास करू शकतो. खूप सोपी पद्धत आहे आणि महत्त्वाच्या टिप्स पण मी प्रत्येक तुम्हाला व्हिडिओमध्ये मी देणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. शिवणकाम करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे टेप, कारण की उंची मोजायची असेल, छाती मोजायची असेल, कंबर घेर जर मोजायचा असेल तर बाहीची उंची, त्यासाठी आपल्याला टेप लागतो. ते खूप महत्त्वाचं आहे, लक्षात घ्यायचं आहे. एक इंच, दोन इंच, तीन इंच, चार इंच अशा पद्धतीने ह्याच्यावरती मापे आहेत, बघू शकता इथे. अशा पद्धतीने आपल्याकडे टेपसुद्धा असायला हवा आणि पेपरसुद्धा असायला हवा, कारण की ब्लाऊजवरून आपण मापे टाकतो, त्यासाठी आपली प्रॅक्टिस होते. त्यासाठी आपल्याला पेपर कटिंग करण्यासाठी पेपरसुद्धा खूप महत्त्वाचा आहे. आणि शिवणकाम करताना ब्लाऊजवरती मार्किंग करण्यासाठी अशा पद्धतीने खडू भेटतात बघा, खडूसुद्धा महत्त्वाचा आहे. आपल्याला मार्किंग करणं म्हणजे ते सोपं जातं. शिवणकाम करताना सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला पिना लागतात बघा. बऱ्याच वेळा काय होतं, आपण नवीन असतो, कपडा थोडासा सिल्की असतो, पटकन तो शिलाईमध्ये सापडत नाही, त्यासाठी गळ्याच्या कडेने सुद्धा अशा पद्धतीने आपण पिना लावून तो शिलाई करू शकतो. शिवणकाम करताना आपण इथे पट्टीचा सुद्धा वापर करू शकतो, कारण की मार्किंग जर तुम्हाला एका लाईनीमध्ये यायला हवं तर त्यासाठी आपण इथे पट्टीचा सुद्धा वापर करू शकतो. शिवणकाम करताना कात्रीचा सुद्धा वापर खूप महत्त्वाचा असतो, कारण की ब्लाऊज पिसावरती जर केलेलं मार्किंग आपल्याला कट करायचं असेल तर कात्रीचा वापर आपण करू शकतो. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पेपर कटिंगसाठी ही कात्री तुम्ही वापरू नका, सेपरेट ठेवा, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, पेपर कटिंगची कात्री मग कपडा पटकन असा कट होत नाही, त्यासाठी पेपर कटिंग करताना तुम्ही छोटी कात्री वापरली तरी सुद्धा चालेल. ब्लाऊजला लागणारी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्याला हुक लागतात. इथे कोण कोण हुक वापरतं आणि कोण कोण बटन सुद्धा वापरतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट तेल लागतं मशीनसाठी, कारण की बऱ्याच वेळा काय होतं, मशीन जाम होऊन जाते, धागा अडकतो, त्यासाठी तीन दिवसातून एकदा तरी तुम्ही मशीनला हे तेल वापरायचं आहे. हे तेलसुद्धा असणं खूप महत्त्वाचं आहे. शिवणकामामध्ये हा कॅनव्हास पेपरसुद्धा खूप महत्त्वाचा आहे, कारण की जर तुम्हाला एखादा गळा डिझाईनमध्ये करायचं असेल किंवा तुम्हाला कॉलर जर करायचे असेल तर ह्याचासुद्धा तुम्ही वापर करू शकता. थोडासा कडक असतो, ते मग लक्षात घ्यायचं आहे, तुमच्याकडे असणंसुद्धा खूप गरजेचं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हा थोडासा कडक आहे बघा, एकच इंचाची पट्टी असते ह्या कॅनव्हास पेपरची, तो फक्त आपण सलवारसाठी वापर करू शकतो. ह्याचासुद्धा आपण खूप महत्त्वाचा वापर यामध्ये आहे. शिवणकाम करताना ह्या सर्व गोष्टी तुमच्याकडे असायला हव्यात, खूप महत्त्वाच्या सुद्धा आहेत.
शिवण क्लासमध्ये आपण सर्व प्रकारचे ब्लाऊज शिकणार आहोत. त्यामध्ये वन टक्स ब्लाऊज कटिंग आणि शिलाई, ब्लाऊजवरून मापे आपल्याला कशा पद्धतीने घ्यावे लागतात ते सुद्धा मी तुम्हाला समजून सुद्धा सांगणार आहे. Two tucks two tucks blouse कशा पद्धतीने कटिंग आणि शिलाई करायचं आहे ते सुद्धा तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये मिळून जाईल. फोर टक्स ब्लाऊजमध्ये फोर टक्स ब्लाऊजमध्ये साधा सुद्धा असतो आणि क्रॉसपट्टीचा सुद्धा असतो. आपल्या मापाचा सुद्धा आपण कशा पद्धतीने कटिंग आणि शिलाई करायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण माहिती यामध्ये मिळून जाणार आहे. बघू शकता इथे कटोरी ब्लाऊज, कटोरी ब्लाऊजमध्ये टू पीस असते, साधे असते, ते सुद्धा मी तुम्हाला दोन्ही प्रकार शिकवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. आणि प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये सर्व प्रकार, प्रिन्सेस ब्लाऊज आला, टू पीस आला, थ्री पीस प्रिन्सेस सुद्धा आला, त्यामध्ये सुद्धा तिन्हीमध्ये सुद्धा मी तुम्हाला संपूर्ण प्रकार शिकवणार आहे. ड्रेसमध्ये पण आपण सर्व प्रकार शिकणार आहोत. त्यामध्ये लहान मुलींच्या मापापासून ते मोठ्यांच्या मापापर्यंत आपल्याला कशा पद्धतीने कटिंग आणि शिलाई करायची आहे ते सुद्धा आपण शिकणार आहोत. Frock, one piece, ghagra, top, salwar हे सुद्धा आपण सर्व, कळीची सुद्धा सलवार मी तुम्हाला शिकवणार आहे. ह्या सर्व क्लासमध्ये आपण एवढं सगळं शिकणार आहोत. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्ही रोजची रोज व्हिडिओ बघायचे आहेत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मिळून जातील आणि तुम्ही त्यामध्ये परफेक्ट होणार आहे. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की नवीन असतील त्यांच्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की शिवणकामासाठी बेसिक गोष्टी कोणकोणत्या लागतात ते सुद्धा तुमच्याकडे असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि शिवण क्लास करताना एवढ्या गोष्टी आपण यामध्ये शिकणार आहोत ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. आणि हे शिकताना महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुम्हाला देणार आहे. माझी खूप सोपी पद्धत आहे, नक्की त्यामध्ये तुम्ही परफेक्ट होणार आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ब्लाऊजवरून मापे आपल्याला कशा पद्धतीने घ्यायचे असतात सर्व साईजसाठी, हे सुद्धा मी तुम्हाला शिकवणार आहे. खूप सोपी पद्धत आहे, नक्की तुम्हाला जमणार आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते सुद्धा मला नक्की सांगा. माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.